शरयूचे लोक आहेत आणि या ठिकाणी हे असा पैशाचा बाजार चालू आहे. बोलवा पोलीस.
कोण
तुम्ही नाही नाही, नाही.
नाही नाही.
त्यांना पोलीस स्टेशनला घ्या.
तुम्ही कशाला आला एक मिनिट?
हे शरयूचे आहेत कार्यकर्ते. तुम्ही पैसे वाटता इथे येऊन.
काही नाही आमच्याकडे बघा की साहेब, काही नाही त्याचं काय.
काय सकाळ धरली गाडी इथे.
जातो आम्ही नाही पोलीस
इथं लावलेली झालेली उघडलं
साहेबांना फोन
नाही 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 नाही. त्यांना हे करा. हो का, हे बघा, 2000 रुपये कॅश वाउचर. शरयूचे कार्यकर्ते हो का, 2000 रुपये कॅश वाउचर.
कुणाचं नाव कुणाचं?
स्कॅनर, स्कॅनर काका, स्कॅनर आहे. पोलिसांना बोलवा. हे बघा, दुर्गा कोळपेवाडा. काय चाललंय तुमचं? हा होय. तुमचं फोन पे दाखव. हो, हे करा चेक तुमचे सगळे. चला.
स्कॅनरला कुठला नंबर आहे बघा.
स्कॅनला त्यांच्या स्कॅनला बघा नंबर कुठला आहे.
स्कॅन केल्यावर नंबर.
आज काहीच काम नाही ना.
तिकडे काय काम होतं तुमचं?
काय गरज आहे यायची तुम्ही?
ते का झाडाखाली बसलेली त्या?
काय गरज आहे?
तुमचं गाव कुठलं?
नाही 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 नाही.
नाही नाही, अहो हे काय साधा सोपा खेळ आहे का काय तवा? हा, जाऊ दे म्हणजे काय इथं काय चेष्टा लावली का आमची तुम्ही?
आबा त्या स्कॅन स्कॅन म्हणून बघा होतो.
होय.
स्कॅनर ए सुहास भाई, स्कॅनर मार रे.
स्कॅन मार.
कसल्या वह्या आहेत त्या?
सोनाली गायकवाड.
हो का, हे व्हॉट्सअप स्कॅनर सौरभ.
सोनाली गायकवाड.
काय काय आहे त्यामध्ये?
कुपन कोणाकोणाला किती किती दिले?
स्कॅनर कशासाठी? हे स्कॅनर काय?
वाउचर.
हा, हे वाउचर, कॅश वाउचर.
नाही नाही, हे आमचे हे जे इथं
हा नाही, कसे काय असं म्हणजे हे
त्यांच्या खिशात गावलेत.
अहो, एक मिनिट
अधिकृत पुरावे आहेत ना.
ऐका की, त्यांच्या खिशात गावलेत.
ऐका.
काय
तुमचं ह्या गावात यायचं कारणच काय ते कळू द्यात.
आला कशासाठी तुम्ही इकडं?
तुम्ही आला कशासाठी त्याचं कळू द्या ना आम्हाला.
तुम्ही ह्या गावातले नाही, काय नाही, मतदार आहे का काय का काय तुमचं पाहुणा रावळा
तुम्ही मतदार आहे इथलं का कोण आहे?
नका फिरू या भागात.
काय आहे?
कसं आहे,
आला कशासाठी तुम्ही?
हा.
आहेत आम्ही सगळे, काय इथं काय याची गरज नाही.
नाही, पण हे काय योग्य नाही आबा, आपल्या गावात कुणी येऊन काय करणं ते.
नाही नाही नाही, बरोबर आहे. जावा तुम्ही, जावा, निघायचं.